आई, अरे मेघा, तू? आई बरी आहेस ना? मी बरी आहे. अगं बाळा, पण तू असं अचानक कसं काय आली? अगं आई, ते यांना ना 4 दिवसासाठी गावाला जायचं होतं, त्यामुळं त्यांनी मला विचारलं की तू एकटी राहतीस इथे घरी का गावी येतीस माझ्यासोबत? मी म्हणले की मी माझ्या आईजवळ जाऊन राहते 4 दिवस. मी म्हणले ठीक आहे. मग आई, आता मी 4 दिवस तुझ्यासोबत राहणार आहे. अरे वहिनी, कशी आहेस? बरी आहेस ना? तुम्ही का आलो? मला म्हणायचं होतं की तुम्ही कधी आलो? हा अगं, मी आत्ताच आले. सुनबाई, जरा मेघासाठी एखादा कप चहा घेऊन ये ना. बरं आई, मला सांग, आप्पा कधी येणार आहेत कामावरून? अगं तुझे आप्पा काय संध्याकाळी 7 वाजेपर्यंत येतील. बरं मला एक सांग, तुझं कसं चाललंय? संसार कसा चालू आहे तुझा? अगं आई, माझ्या सासरी सगळं चांगलं आहे, तू काहीच काळजी करू नको माझी, मी लय आनंदात आहे. पण तुम्हा सगळ्यांची आठवण येत होती ना मला, मग म्हणलं 4 दिवस येऊन राहू तुमच्यासोबत. आज एवढ्या दिवसाच्या नंतर माझी लेक माहेरात आली. देवा, तिच्या मनाला काही ठेस लागू नये. अहो, नणंदबाई आलेत. आता ही कशासाठी आली? आता लग्न झालंय ना, मग माहेरला कशाला यायचं? एकतर इथं माझीच कामं इथं मला भरपूर असतात, त्यातून अजून एक एक माणूस असं वाढत राहिलं तर मी कसं करायचं? आणि ती जर मुक्कामासाठी थांबली नाही तर मी माहेरात जाईन. मला माहेरात नेऊन सोडा आणि तुमच्या बहिणीला किती दिवस राहायचं तेवढं राहू द्या, पण जर ती जर थांबणार असेल तर मग मी इथं नाही थांबणार. अरे या मेघाला काय गरज आहे इकडं माहेरात यायची? तर नवऱ्याच्या घरी तर एवढी सुखसुविधा आहे तिला. नाहीतर काय, तुम्ही जाऊन एकदा बोला त्यांच्याशी. त्यांनी जर थांबणार असतील तर मग मला नेऊन सोडा माहेरला. अरे बायकांची किटकिट ना. बर बाई, मी जाऊन बोलतो तिच्याशी. आणि होता होईल तेवढा प्रयत्न करा की त्यांनी इथं मुक्कामाला थांबू नये. ठीक आहे बाई. अरे दादा, कुठे निघालास? बरा आहेस ना? दिसतंय ना? हाय मी ठीक. मी थोडं बाहेर जाऊन येतो. बरं दादा, बाहेर चाललास ना तर मला ते शाखेच्या इथं ते वडापाव भेटतो बघ, तो वडापाव घेऊन ये ना, मला लय आवडतो तिथला वडापाव. बाई, काय आणायचं म्हणलं ना खिशात पैसा लागतो, माझ्याकडे पैसा नाही. बाळा, तुझे आप्पा आले ना मग त्यांना वडापाव आणायला होते मी. तू आप्पांना आणायला सांग वडापाव तिथला. बरं आई, मी जरा किचनमध्ये जाऊन बघून येते वहिनी काय करते, तिला काय मदत पाहिजे असली तर बघते. अगं वहिनी, तुला काही कामामध्ये मदत करू का? नको, काही गरज नाही, मला दुसऱ्यांनी केलेली कामं आवडत नाही. बरं ठीक आहे. अगं आई, वहिनी किती चांगली आहे ग. वहिनी सगळं काम हँडल करते एकटीच. आली मोठी इथं मुक्काम करण्यासाठी. केली या बाईनी नाटके चालू. अगं हे भांडे का आपटते वहिनी? वहिनी, ए वहिनी, अगं एवढी का भांडे आपटतेस? जाऊ दे बाळा, ते हातातून काहीतरी पडलं असेल. अरे कशाचा आवाज येतोय? अरे दादा, कधी कधी हातातून चुकून भांडे पडत असतात. चुकून नाही, ती रागाने आपटते भांडे. तुला कळत नाही का तुझ्या वहिनीला राग आलाय तो? अरे तुम्हा दोघींना थोडं तर समजायला पाहिजे. ती एकटी काम करते सकाळपासून आणि तुम्ही दोघी इथं मायले की बोलत बसलाय. तुला काय सगळं सांगावंच लागतं का? तुला कळत नाही थोडीफार मदत करावी वहिनीला? सगळ्या लोकांचं काम तिला एकटीला करावं लागतं. अरे पोरा, असं का बोलतोस तू? त्या बिचाऱ्याचा काय दोष आहे? अरे पण मी तर आजच आले ना. हो हो, आजच आले म्हणून सांगू नको, पण 4 दिवस राहणार आहेस ना? मग राहायचं असेल तर नीट राहा, उगाच भांडणाचा मूळ करू नकोस.
हॅलो, हां बरं ठीक आहे, हां मी निघते लगेच इथून. हां आई, यांना काहीतरी अर्जंट काम आलं आहे, त्यामुळं मला घरी जावं लागेल वापस. नाही पोरी, मला खोटं बोलायची काय गरज आहे तुला? अगं मला काय दिसत नाही का, कळत नाही का मला? अगं तू आल्यापासून ही लोक तुझ्याशी कसं वागतात, तुझा किती अपमान करायला लागलेत, याच्यामुळेच तू निघून चाललीस ना लवकर. पण पोरी, सगळं कळत असून सुद्धा मी काहीच करू शकत नाही तुझ्यासाठी. अगं माझ्या लेकराला मी माहेरात थांब सुद्धा म्हणू शकत नाही साधं. आम्ही लय मजबूर झालोत पोरी, आता आमच्या हातात काहीच राहिलं नाही. एक गोष्ट चांगली की तुला तुझ्या नवऱ्याच्या घरी सुख आहे, समाधान आहे, यातच आम्ही पण समाधान आहे पोरी. तू जा बाळा इथून जा, ह्या अशा वातावरणात राहण्यापेक्षा तू तुझ्या तुझ्या घरी सुखानं राहा. सुनबाई, अगं माझी मेघा तिच्या सासरला चालली ग. माझ्याकडे तिला आयर करण्यासाठी चांगली साडी पण नाही. तुझ्याकडे एखादी साडी असली तर तिला तेवढा आयर कर ना. तुमच्या आप्पाची पगार झाल्यावर मी तुला नवीन साडी घेऊन देते. हो, ते तुमच्या आई म्हणते की माझी एखादी साडी ती ननंदबाईला आहेर म्हणून दे म्हणून, कारण आता त्यांच्याकडे चांगल्या साड्या नाहीत, मग ते एक साडी ननंदबाईला दे म्हणतात. ठीक आहे, देऊन टाक. मग मी माझी का साडी देऊ त्यांना? मी नाही देणार बाई माझी साडी. माझ्या आईने एवढ्या आवडीनं मला साड्या घेतलेल्या आहे, मी कशाला देऊ त्यांना माझी साडी? आणि काय आहेर करणं काय महत्वाचंच आहे का? ठीक आहे बाई, मी बोलतो तिच्याशी. हां, बोलून घे त्यांच्याशी. हाय, आता हिला आहेर करायचं काय गरजेचं आहे का? अगं आत्ताच तर लग्नात एवढा मोठा खर्च केला आपण तिच्यासाठी, मग आता आहेर कशाला करायचा?
नाही दादा, तू मला आहेर करू नको. मी काही इथं आहेर घेण्यासाठी आलेली नाही. अरे मी आले होती तुम्हाला भेटायला, माझ्या भाच्यांना बघायला, माझ्या आईला बघायला. तुला काय वाटलं मी आहेरासाठी इथं आले? अजिबात नाही. अरे मुली फक्त माहेराला आहेर घेण्यासाठी किंवा काही वस्तू मागण्यासाठीच येत नसतात, तर त्यांचा लळा असतो माहेरामध्ये. अरे लहानाचं मोठं झालेले असतात मुली माहेरामध्ये, त्याच्यामुळं माहेरचं एक वेगळंच महत्त्व असतं आमच्या मनामध्ये, म्हणून आम्ही येतो. अरे दादा, मला आहेराची काहीच गरज नाही. तू मला आहेर नाही केलास तरी चालेल, पण हे जे तू माझ्याशी बोलतोस वागतोस ना, हे मला अजिबात पटलेलं नाही. अरे ती वहिनी पण सकाळपासून तोंड फुगवून आहे आणि तू पण नीट बोलत नाहीस मला. का रे, मी अशी काय चूक केली? अरे अजून माझे आई वडील जिवंत आहेत, पण ते मजबूर आणि लाचार असल्यामुळे तुम्ही अशी वागणूक देताय का मला? अरे उद्या त्यांच्या माघारी तर तुम्ही मला ओळख पण देणार नाही. मग काय, माहेरच संपलं माझं. अरे लग्न झालं म्हणून काय लेकी बाळा एवढ्या परक्या होत असतात का, की जेणेकरून तुम्ही दोन शब्द प्रेमाचे सुद्धा बोलू शकत नाही आम्हाला? अरे जिथं सक्का भाऊ असून सुद्धा तुला माझ्याविषयी काय माया राहिली नाही, तिथं त्या वहिनीकडून काय अपेक्षा ठेवू मी? त्यापेक्षा मी निघून जाते इथून. थांब मेघा, तुला या घरातून जायची काय गरज नाही. अगं हे तुझ्या पण वडिलांचं घर आहे. मी विसरूनच गेलो होतो की भावाचं कर्तव्य का असतं. अगं बहिणीचं लग्न केलं म्हणजे सगळी जबाबदारी मिटली असं मला वाटत होतं, पण खऱ्या जबाबदारी आत्ता सुरू होतात आणि मी त्या जबाबदाऱ्या सगळ्या इमानदारीने निभावेन. मला फक्त एक मौका दे आणि मला माफ कर.
अहो पण
अरे दादा, आम्ही लेकी काय माहेरातून काही घेण्यासाठी देण्यासाठी येत नसतो, तर आम्हाला माहेरातून मिळणाऱ्या मायेची आशा असते, इथल्या आठवणींची आशा असते. आणि अशी जोडलेली नाही तर रक्ताची नाती असतात आमची इथं, त्यामुळं फक्त मन ओढतं रे इकडं, बाकी काय पाहिजे नसतं आम्हाला. अरे दादा, मी माहेरात फक्त आहेर घेण्यासाठी येत नाही रे, तर माहेरच्या शीतल सावलीची ओढ असते माझ्या मनाला. या सावलीपासून मला दूर करू नको रे.